नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी मूंग या पिकाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना उन्हाळ्यामध्ये जे पीक घ्यायचं असेल तर त्यामध्ये हे उन्हाळी मुंगाची पण निवड करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मूंग हे आपल्या शेतीसाठी आणि आपल्या दैनंदिन आहारामध्ये याचा अनन्य मोठं महत्त्व आहे. आणि आपण जर मुंगाची पेरणी जर आपल्या शेतामध्ये जर करत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हिरवळीचे खत ज्या पद्धतीने आपण तयार करतो त्या पद्धतीनेही त्याचा वापर केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, मुंगाच्या मुळावर रायझोबियमच्या गाठी असतात आणि या गाठीमध्ये हवेतला म्हणजे परस्पर नत्र स्थिर केला जातो आणि याचा आपल्याला फायदा चांगला होत असतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मूंग या कडधान्य पिकाची इतर कडधान्यासारखीच महत्त्व आहेच, पण यामध्ये हे कमी कालावधीत आणि कमी पाण्यात येत असल्यामुळे याचं महत्त्व तितकंच वाढत असते. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये याची जवळपास 7 लाख हेक्टरवर लागवड केली जाते. मानवी आहाराच्या दृष्टीने मूंग हे खूप महत्त्वाचं पीक आहे. यामध्ये जवळपास 20 ते 25% प्रथिने यामध्ये असतात. तसंच मित्रांनो, गेल्या 2 दशकामध्ये मुंगाची पेरणी तसंच उत्पादन क्षमता ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तरी सुद्धा वाढती लोकसंख्या आणि त्यामुळं वाढती मुंगाची ती मागणी याकडे लक्ष देऊन आपण मुंगाचे पेरणी करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, कुठल्याही पिकामध्ये जास्त उत्पादन काढण्यासाठी जास्त उत्पादन देणाऱ्या वाणांची निवड करणं, तसंच चांगली जमीन निवड करणं, तसंच चांगल्या खताचा वापर करणं, वेळेवर पाण्याचं व्यवस्थापन करणं आणि रोगांचं आणि किडींचं व्यवस्थापन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण ज्यावेळेस उन्हाळी मुंगासाठी आपण जमीन निवडत असतो तर यामध्ये आपल्याला मध्यम ते भारी आणि भुसभुशीत असणारी पाण्याचा योग्य निचरा होणारी जी जमीन आहे ही आपल्याला इथं निवडणं गरजेचं आहे. कारण उन्हाळी जे मूंग असेल या मुंगामध्ये जर पाणी धरून ठेवणारी जर जमीन असेल तर त्या ठिकाणी पाहिजे तसं उत्पादन आपल्याला मिळणार नाही. तसंच जमिनीचा जो पीएच आहे म्हणजे आम्लयुक्त जी जमीन आहे यामध्ये आपण या पिकाची जर लागवड केली तर या पिकाच्या मुळावर ज्या रायझोबियमच्या गाठी असतात या गाठींची वाढ होत नाही आणि त्यामुळं आपल्या मूंग पिकाचे जे पानं आहेत हे पिवळे पडतात आणि वाढ खुंटते. त्यामुळं शक्यतो आपल्या जमिनीचा जो पीएच आहे तो 6.5 ते 7.5 या प्रमाणात असावा, जेणेकरून आपल्या पिकाच्या मुळावरच्या ज्या रायझोबियमच्या गाठी आहेत यांची वाढ चांगल्या प्रकारे होईल आणि आपल्या पिकामध्ये येणारा जो पिवळेपणा आहे आणि जी वाढ खुंटते या जो प्रादुर्भाव आहे हा आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात कमी झालेला दिसेल. तसंच मित्रांनो, या पिकासाठी 21 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान हे खूप चांगलं आहे. खरीपाच्या तुलनेनं उन्हाळी मुंगामध्ये आपल्याला उत्पादन चांगलं येण्याचं कारण म्हणजे की या ठिकाणी आपल्याला स्वच्छ सूर्यप्रकाश आणि जास्त उष्णता यामुळं पिकावर रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि त्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये त्याचा फायदा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी मुंगाची पेरणी करणार आहे यामध्ये आपण खरीपाचं पीक असेल किंवा रब्बीचं पीक असेल, जे आपण हिवाळ्यामध्ये घेतलेलं जे पीक आहे या दोन्ही पिकाची काढणी झाल्याच्या नंतर आपल्या शेतातला काडी कचरा, पालापाचोळा हे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला चांगली खोल नांगरट करून आडव्या उभ्या दोन पाळ्या करून घ्यायच्या आहे. शेवटच्या पाळीच्या आधी आपल्याला चांगलं कुजलेलं 7 ते 8 बैलगाड्या शेणखत जर आपण त्याच्यामध्ये कालवलं तर आपल्याला उत्पादन क्षमता ही आपल्या पिकाची चांगली येते, आपल्याला चांगल्या दर्जाचं चांगल्या क्वालिटीचं उत्पादन आपल्याला तिथं मिळतंय. तर मित्रांनो, आपल्या पिकाची पेरणीची जी वेळ आहे ही जवळपास उन्हाळी मुंगाच्या पेरणीची जी वेळ आहे ही 20 फेब्रुवारी ते 15 मार्च आहे. तर मित्रांनो, या पिरियडमध्येच आपल्याला आपल्या उन्हाळी मुंगाची पेरणी करून घ्यायची आहे. जर उन्हाळी मुंगाची जर पेरणी आपण लेट केली तर समोर अवकाळी पावसामुळे आपल्याला पिकाचं नुकसान होऊ शकते किंवा जास्त लेट झाल्यामुळे आपल्याला पुढील खरीपाचं जे पीक पेरायचं आहे यासाठी पण आपल्याला उशीर होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शक्यतो 15 फेब्रुवारी किंवा 20 फेब्रुवारीच्या नंतर आपण उन्हाळी मुंगाची पेरणी करावी, पण आपली जी पेरणी आहे ही 15 मार्चच्या आधीच आपल्याला आटपून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन, अपेक्षित उत्पादन येण्यासाठी आपल्या प्रति हेक्टर मध्ये आपल्याला झाडांची किंवा रोपांची जी संख्या आहे ही मेंटेन करण्यासाठी आपल्याला 15 ते 17 किलो बियाणाची आपल्याला पेरणी करणं गरजेचं आहे. पेरणीपूर्वी आपल्याला या बियाणाला थायरम 3 ग्राम किंवा कॅप्टन 3 ग्राम किंवा थायोफायनेट मिथाईल 3 ग्राम कुठलंही एक बुरशीनाशक प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. यामध्ये आपण ट्रायकोडर्मा 2.5 ग्राम प्रति किलो याही जैविक बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही जीवाणू संवर्धकांची पण बीज प्रक्रिया करायची आहे, जसे की रायझोबियम आणि PSB या दोन्हीचाही आपल्याला या बीज प्रक्रियेमध्ये वापर करायचा आहे. याचा जो आपल्याला डोस घ्यायचा आहे तो प्रति किलो 25 ग्राम या प्रमाणात दोन्हीचाही आपल्याला वापर करून आपल्याला याची बीज प्रक्रिया करायची आहे. ज्यावेळेस आपण रायझोबियम आणि PSB वापरणार आहे त्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला 100 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात गुळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्या बियाणावर टाकून आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. मित्रांनो, या जीवाणू संवर्धकामुळे आपल्याला तिथं रायझोबियमच्या ज्या गाठी आहेत या गाठीची संख्या वाढण्यासाठी चांगली मदत होणार आहे आणि जी आपण PSB लावत आहे यामुळे आपल्या जमिनीमधला जो सिंगल सुपर फॉस्फेट आहे हा विरघळण्यासाठी आपल्याला तिथं चांगली मदत होत असते. त्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला उत्पादन हे चांगल्या प्रतीचं येत असते. तसंच मित्रांनो, आपल्या या पिकाला जसं की आपण शेवटच्या पाळीच्या नंतर आपण 8 ते 10 बैलगाड्या शेणखत तर टाकलेलं आहेच, पण इतर रासायनिक खताचीही या पिकाला खूप गरज असते. जसं की यामध्ये आपल्याला नत्र 20 किलो आणि स्फुरद 40 किलो या प्रमाणात आपल्याला या खताची गरज आहे. तर यामध्ये आपण DAP 1 bag प्रति एकर किंवा 1 बॅग युरिया आणि 2 बॅग सुपर फॉस्फेट या प्रमाणात आपण घेऊन पिकाची खताची जी गरज आहे ही पूर्ण करणं अपेक्षित आहे. तसंच मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये झिंक आणि सल्फरची डिफिशियन्सी मोठ्या प्रमाणात दिसते त्या ठिकाणी आपल्याला जिंदा 12 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात घेऊन आपल्याला याची खताची पेरणी करून घ्यायची आहे किंवा खत आपल्याला शिपून घ्यायचं आहे. किंवा ज्या ठिकाणी झिंक आणि सल्फरची डिफिशियन्सी कमी असेल तर त्या ठिकाणी आपण जिंदा हे 8 किलो पण वापरू शकतो. जिंदा म्हणजे झिंक आणि सल्फरचं हे कॉम्बिनेशन असलेलं.
तसंच खत
पाणी व्यवस्थापन मित्रांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी मुंगाची लागवड करतो तर यामध्ये आपल्याला आपल्याकडे पुरेसा पाण्याचा सोर्स आहे, आपल्याकडे पुरेसं समोर पिकाच्या वाढीच्या काळामध्ये आपल्याकडे पाणी पुरेल अशी व्यवस्था असेल त्यावेळेसच आपण उन्हाळी मुंगाची लागवड करावी. जसं की या पिकामध्ये 5 ते 6 पाळ्यांची गरज आहे, कारण हे जे पीक आहे हे जवळपास 60 ते 65 दिवसामध्ये तयार होणारं पीक आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला पेरणीपूर्वी आपली जमीन चांगल्या प्रकारे ओलून घ्यायची आहे, पण त्यानंतर आपल्या जमिनीचा जो पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे या क्षमतेनुसार प्रति 8 ते 10 दिवसांना किंवा 15 दिवसाच्या आपल्याला इथं पाळ्या करून घ्यायच्या आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 50 दिवसाच्या नंतर शेवटचं पाणी देऊन आपल्याला पाणी तोडून टाकायचं आहे, कारण आपलं जे पीक आहे हे जवळपास सर्व एका वेळेवर येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पाणी हे वेळेवर तोडायचं आहे. जसं की 50 दिवसामध्ये आपल्याला हे पाणी.
तसंच बंद करायचं
शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला पीक संरक्षण जसं की किडीचा आणि रोगाचा जो प्रादुर्भाव होतो यापासून आपल्या पिकाचा नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तसं जर पाहिलं तर उन्हाळी मुंगामध्ये रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव हा खरीपापेक्षा मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं कमी झालेला दिसतो. तरी सुद्धा आपल्या पिकामध्ये येणाऱ्या किडीच्या आणि रोगाच्या नियंत्रणासाठी आपण या व्यतिरिक्त एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी हे चॅनल तुम्ही आधी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे जो आलेला व्हिडिओ तुम्हाला तो लवकर मिळेल.
आणि.
यामध्ये आपल्याला काढणी, तर शेतकरी मित्रांनो काढणी करण्यासाठी जवळपास 70 ते 75 शेंगा आपल्याला वाळू द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला पहिली तोडणी करायची आहे आणि दुसरी तोडणी आपल्याला जवळपास 7 ते 8 दिवसाच्या दरम्यान आपल्याला करून घ्यायची आहे. मित्रांनो, आपल्याला ह्या दोन्ही तोडण्या व्यवस्थित करून त्यानंतर आपल्याला काठीच्या साहाय्याने आपल्या ज्या शेंगा आहेत त्या फोडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला याला 1 ते 2 ऊन देऊन आपल्या या धान्याची आपण साठवणूक करू शकतो. मित्रांनो, यामध्ये आपल्याला साठवणुकीच्या नंतर किडी लागण्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात राहतो. त्यासाठी आपल्याला 1% करंज तेल किंवा 1% एरंडीचं तेल या दोन्हीपैकी कुठल्याही एका तेलाचा आपण त्या ठिकाणी वापर करून आपल्या पिकाला साठवणुकीसाठी चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या उन्हाळी मुंगामध्ये आपल्याला प्रति हेक्टर 10 ते 12 क्विंटल उत्पादन सहज आरामात इथं आपल्याला निघते. आणि तुम्हाला माहित आहे मार्केटमध्ये सध्या जे डाळवर्गीय पीक आहे, जसं की तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, हे जे डाळवर्गीय पीक आहे याचे जे भाव आहे हे कमी जास्त होत राहतात, पण शक्यतो आपल्याला मुंगाला इथं चांगले भाव मिळतात. मागच्या वर्षी आमचे काही शेजारी पाजारचे काही अनुभव आहे की त्यांना उन्हाळी मुंगामध्ये चांगलं उत्पादन आलं आणि त्यांना भुईमुंगापेक्षा त्या ठिकाणी त्यांना उन्हाळी मूंग जो आहे तो परवडला असं त्यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.